श्री स्वामी समर्थ. जय माता दी. माझ्या प्रिय सनातनी कुटुंबातील भक्तांनो, माझा तुम्हाला सप्रेम नमस्कार. आजचा दिवस म्हणजेच शुक्रवार आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा आहे. शुक्रवार हा साक्षात देवी लक्ष्मीचा आणि शुक्र ग्रहाचा vaivahik sukh आणि समृद्धीचा कारक दिवस आहे. तुम्ही माझ्याकडे अनेकदा तक्रार करता, ताई, घरात पैसा येतो पण टिकत नाही, किंवा पती पत्नीमध्ये छोट्या छोट्या गोष्टींवरून सतत वाद होतात, घरात शांतता नाही. भक्तांनो, लक्षात ठेवा, जिथे शांतता नसते तिथे लक्ष्मी कधीच टिकत नाही. शांतता आणि प्रेम हे लक्ष्मीचे स्वागत करण्यासाठी शुद्ध आसन आहे. आजच्या या विशेष प्रवचनात मी तुम्हाला शुक्रवारी करायचा तो एक गुप्त उपाय सांगणार आहे, जो केल्यास तुमच्या घरात सुख, शांती आणि समृद्धी नांदते. हा उपाय इतका प्रभावी आहे की देवी लक्ष्मीला तुमच्या घरी स्थिर होण्यासाठी यावेच लागते. प्रेम आणि पैसा न टिकण्याची कारणे. घरात पती पत्नीमध्ये वाद आणि तिजोरीत पैसा न टिकणे याचे मूळ कारण एकच आहे, नकारात्मक ऊर्जा. शुक्रवारी घराच्या काही कोप्यांमध्ये नकारात्मक ऊर्जा जमा होते. ही ऊर्जा घरात तणाव निर्माण करते. अहंकाराचा वास. पती पत्नी दोघेही मीच बरोबर आहे हा अहंकार मनात ठेवतात. जिथे अहंकार असतो तिथे लक्ष्मी निवास करत नाही. शुक्र ग्रहाचा असंतोष. शुक्र ग्रहाला सुख, सौंदर्य आणि प्रेम आवडते. घरात भांडणे आणि अस्वच्छता असेल तर शुक्र ग्रह असंतुष्ट राहतो, ज्यामुळे पैशाची आणि प्रेमाची कमतरता येते. यावरचा उपाय केवळ कर्मकांडात नाही, तर भावात आणि एकाग्र सेवेत आहे. शुक्रवारी करायचा तो एक गुप्त उपाय, हल्दीकेसर सेवा. हा उपाय घरात प्रेम आणि धन दोन्ही आकर्षित करतो. हा उपाय तुम्हाला शुक्रवारी सायंकाळी करायचा आहे. ती गुप्त सेवा आहे हळद आणि केशराचे लेपन, ॲप्लिकेशन आणि मंत्रोच्चार. अशी करा सेवा शुक्रवारी सायंकाळी. वेळ आणि स्थान. शुक्रवारी सायंकाळी संध्याकाळच्या वेळेत शुद्ध वस्त्रे परिधान करून देवघरासमोर किंवा तुळशीजवळ बसा. साहित्य तयार करा. एका छोट्या वाटीत पाणी, थोडीशी शुद्ध हळद आणि केशराचे 2 काड्या, शक्य असल्यास घ्या. लेपन. आता सर्वात महत्त्वाचा भाग.
ही हळद आणि केशराची पेस्ट देवी लक्ष्मीच्या प्रतिमेच्या चरणांना लावा. मुख्य उपाय, तीच पेस्ट लेपन आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर, मुख्य दरवाजाला मध्यभागी लावा आणि मनातल्या मनात म्हणा, या घरात शांती, समृद्धी आणि प्रेम स्थिर राहो. मंत्रजप ही सेवा करताना किंवा नंतर किमान 108 वेळा देवी लक्ष्मीचा श्री हा बीज मंत्राचा जप करा. मंत्र श्री हरी क्ली श्री सिद्ध लक्ष्म्यै नमः. चमत्कारी परिणाम. हळदीची शक्ती. हळद ही मंगलमयता आणि शुभ ऊर्जा आकर्षित करते. हळद लावल्याने घराला सुरक्षा कवच मिळते. केशर आणि शुक्र. केशर, सॅफ्रन हे शुक्र ग्रहाला अत्यंत प्रिय आहे. याचा वापर केल्याने शुक्र ग्रह शांत होतो आणि घरात vaivahik sukh वाढवते. प्रवेशद्वारातून प्रवेश. प्रवेशद्वारावर लेपन केल्याने घरात येणारी प्रत्येक ऊर्जा शुद्ध होते आणि लक्ष्मीला घरात प्रवेश करणे भाग पडते. घरात पैसा टिकवून ठेवण्यासाठी दोन सोपे नियम. हा उपाय करताना तुम्हाला दोन सोपे नियम पाळावे लागतील, जे तुमच्या तिजोरीत पैसा टिकवून ठेवतील. पती पत्नीमधील आदर. देवी लक्ष्मी तिथेच राहते जिथे मातेचा, पत्नीचा आदर असतो. पतींनी पत्नीचा आदर करावा आणि पत्नींनी पतीचा आदर करावा. प्रत्येक शुक्रवारी एकमेकांना प्रेमाने धन्यवाद, thank you द्या. तिजोरीची शुद्धता. शुक्रवारी संध्याकाळी तुमची तिजोरी किंवा पैसे ठेवण्याची जागा स्वच्छ करा. त्या जागी देवी लक्ष्मीचा आशीर्वाद घेऊन एक लवंग ठेवा. लवंग नकारात्मकता दूर करून धन आकर्षित करते. माझ्या प्रिय भक्तांनो, ही सेवा केवळ कर्मकांड नाही, तर प्रेम, समर्पण आणि विश्वासाचा संगम आहे. हा गुप्त उपाय अत्यंत साधा आहे, पण स्वामींच्या कृपेने आणि लक्ष्मीच्या आशीर्वादाने तो प्रचंड शक्तिशाली आहे. आजपासून प्रत्येक शुक्रवारी हा उपाय सुरू करा. तुमच्या घरात पती-पत्नीमध्ये प्रेम वाढेल आणि तिजोरीत पैसा टिकेलच. तुम्ही ही सेवा सुरू करत असाल तर कमेंटमध्ये जय माता दी किंवा श्री नमः असे नक्की लिहा. हा व्हिडिओ इतरांना शेअर करा, जेणेकरून त्यांच्याही घरात आनंद येईल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.